तुमचं नाव सांगा.
तलाट मा रामेश्वर शिंदे, तालुका प्रमुख सेनगाव. आज इथं त तलाठी साहेबाच्या रूमवर आलेले आहेत. तलाठी साहेब कधीच इथं रूमवर राहत नाहीत. आणि दुसरी गोष्ट, जे कोणाचं काम असलं, काही सातबारा असेल, फेरफार असेल, तर हे प्रत्येक वेळी प्रत्येक शेतकऱ्याला उडवाउडीची उत्तरं देतात. दुसरी गोष्ट अशी, आज आता ते श्रावणबाळ योजनेचे हे लाभार्थी आहेत, ह्यांना वेळोवेळी बेजार करणं, एक सही करतात, एक ठेव एक तशी ठेवून देतात, पुन्हा वेळी या, हे आता त्यांचे हे डॉक्युमेंट्स. तर हे असं हे थांबायला पाहिजे. जनतेची हेळसांड व्हायली ही थांबायला पाहिजे. नाही तर आम्ही आमच्या स्टाईल, शिवसेना स्टाईलनं उत्तर देऊ.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके.